नमस्कार मित्रांनो, वारुंजी येथे भव्य दिव्य यात्रेनिमित्त एक दिवसा एक बैल नियोजन करण्यात आलं आहे. बावीस एप्रिल. मित्रांनो, खरोखर मैदान अतिशय सुंदर आहे आणि ह्या मैदान कसं पार पडणार आहे आपण कमिटीशी जाणून घेणार आहे. चला तर मग या. मित्रांनो, आज आपल्या समोर सगळी कमिटी आहेत आणि खरोखर हे मैदानची शोभा वाढण्यासाठी सर्वजण आलं पाहिजे. यांचा नियम कसा आहे, यांनी बक्षीस किती ठेवले हे आपण जाणून घेणार आहे. दादा नमस्कार, पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. राजू विलास थोरात.
दादा, आपण इथं मैदान घेतलंय, इथं नियोजन कसं केलं आणि पहिलं बक्षीस किती आहे, पहिल्यापासून किती बक्षीस ठेवलेत हे सांगा.
आपण अ, सात बक्षीस ठेवलेत. एक नंबरचं बक्षीस आहे एकसष्ट हजार, दोन नंबरचं एक्केचाळीस हजार, तीन नंबरचं एकतीस हजार, चार नंबरचं एकवीस हजार, पाच नंबरचं पंधरा हजार, सहा नंबरचं अकरा हजार आणि सात नंबरचं आहे सात हजार.
दादा, खरोखर एवढं खूप सुंदर बक्षीस ठेवलं आहे. सीमेला तुम्ही जी बक्षीस ठेवले, जी दोन नंबरला गाडी उतरणार, ती कसं काय नियोजन केलं?
अ, सीमेमध्ये दोन नंबरला गाडी उतरणार आहे, त्यांच्यासाठी दोन हजार रुपये रोख रक्कम आणि एक शिल्ड असं त्यांना अ, दोन हजार रुपये रोख आणि शिल्ड देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे.
मित्रांनो बघा, सगळ्यात वेगळं म्हणजे कुठला बैलगाडी मालक नाराज होणार नाही वारुंजी गावामध्ये. नो फाटी बघूया कशी, फाटीचं अंतर किती आहे आणि फाटी रुंदीला किती आहे हे आपण बघणार. आता फाटीची रुंदी कसं आहे आणि अंतर किती ठेवलं?
एकदम सोगळं अंतर ठेवलेलं आहे. फाटीचा काही विषय नाही. आपण आता याच्याबरोबर व्हिडिओ पण टाकणारच आहे त्याचा. अ, साडेआठशे ते नऊशे फूट पल्ला आहे आणि शिवाय आपण त्याच्यावरती रोळ वगैरे फिरवून बैलांना अ, खर्च सुद्धा लागणार नाही याची सगळं सर्व कमिटीनं म्हणजे चांगली व्यवस्था करून त्याच्यावर रोळ वगैरे फिरवून मग फाटी फायनल केलेली आहे. आता त्याचा व्हिडिओ पण आपण व्हायरल करणारच आहोत.
मित्रांनो, म्हणजे कुठंच जे फाटे सगळे फाटे म्हणजे गाडी फॉल होणार नाही अशा हिशोबाने यांनी फ- फाटी केले. का तर सगळ्या बैल मालकांचं एक म्हणणं की कुठं लहान फाटे असते जास्त करून गाडी फॉल होतात. तसं कमिटीनं वारुंजीकरांनी एक नियम घेतला की सगळ्यात वेगळं नियोजन करूया. सगळ्यात वेगळं नियोजन म्हणजे एक नंबरचा मेन म्हणजे मुद्दा म्हणजे फाटीचा विषय असतो. फाटी सगळ्यात सगळी केली आहे म्हणजे गाडी फॉलो होणार नाही किंवा चाकरी पलीकडे जाऊ शकत नाही असं म्हणजे एवढी बैल पोहू शकत. आणि मेन म्हणजे म्हणजे साडेआठशे ते नऊशे पल्ला ठेवलाय, लय अंतर बी नाही खाली एकदम म्हणजे मित्रांनो बघू शकता सरळ फाटे, अतिशय म्हणजे अजिबात वाकडी किंवा तिरकी अजिबात सरळ फाटे म्हणजे बैलाला कुठलीही अडचण येणार नाही बैल बाळा. दादा, खरोखर तुम्ही एवढं सुंदर नियोजन केलंय, मग आता बैलगाडी संघटनेनुसार मैदान पार पडणार आहे का?
अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार हे अ, मैदान पार पडलं.
म्हणजे डबल गाडी पळणार आहे, जे एकदा गाडी पळल तीच.
एकदा गाडी पळेल तीच.
मित्रांनो बघा, एकदा जी गाडी पळत त्या दुसऱ्या गाडीला चान्स देता येणार नाही. जर दुसरी गाडी जर पळाली तर त्याच्यावर कारवाईशी ऑब्जेक्शन घेण्यात येणार आहे. आणि जे निकाल कुठं काय चुकीचा असेल तरी बैल संघ बैलगाडी संघटनेला तुम्ही पाठवू शकता.
हा, बैलगाडी संघटनेला पाठवून त्यांचा काय निर्णय राहील तोच अंतिम निर्णय आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण आता सात बक्षिसे जे ठेवले त्याच्याबरोबर जी ढाली किंवा शिल्ड देणार आहोत ते ज्या एका बैला एक गाडीला दोन शिल्ड देऊन आणि मग बक्षीस असे सन्मानित करण्यात येणार आहे.
मित्रांनो,
ते सीमीचं शिल्ड देणारच आहे, पर फायनलला जे सात गाड्या राहणार आहेत फायनलला एक नंबरला बक्षीस विथ दोन बैलांसाठी दोन शिल्ड.
म्हणजे कुठल्याच बैल मालकाला नाराज करायचं नाही हे ठरवलंय. हे मित्रांनो योग्य आणि खरोखरच का एक शिल्ड असली तरी मा-
दोन बैल शक्यतो काय होतं, दोन एकाच घरची काय दोन बैल पळू शकत नाही, अपवाद एखाद्या एखाद्या ठिकाणी तसं होऊ शकतं. त्यामुळं शिल्ड कुणी न्यायचं या प्रश्न असतो. त्यामुळे आम्ही काय केलंय, दोघा दोन बैलांना दोन शिल्ड आणि बक्षीस.
मित्रांनो असं प्रत्येक मैदान झालं पाहिजे की एक शिल्ड असले तर थोडाफार इकडे तिकडे मारत बैल मारत एवढा आपला बैल पोहतो तर शिल्ड त्याला भेटत नाही. मेन म्हणजे मित्रांनो पैसा टिकून मैदान भरवत नाही. आणि हे मैदान जे भरवले खरोखर या गावाच्या नुसार यात्रेनुसार ही पब्लिकला बघण्यासाठी, गावाच्या बघण्यासाठी, बाग- गावाच्या शोभासाठी हे मैदान त्यांनी भरवले. मित्रांनो जेवढ्यात लवकर गाड्या नोंद करायची असेल तर बावीस एप्रिलला हे मैदान होणार. सकाळी किती वाजता चालू होणार आहे मैदान?
साडेआठला मैदान चालू होणार.
साडे साडे वाजता मैदान. संध्याकाळी फायनल किती वाजेपर्यंत बघायला भेटेल?
सं- संध्याकाळी पाचच्या पाचच्या दरम्यान आपण एवढ्या लवकर काय घ्यायचं आहे, पाच वाजता आपले फायनल व्हावं, डोळ्याच्या उजेडासकट फायनल झालं पाहिजे.
मित्रांनो का तर उन्हाचं वातावरण आहे, जेव- जेवढं लवकर येण्याचा प्रयत्न करा तेवढं लवकर येण्याचा प्रयत्न करा. का तर मैदान अतिशय सुंदर आहे, कुठल्याही बैल मालकाला विधान. पुढे मित्रांनो अतिशय मोठा पटांगण आहे, गाडीचं मोठं पटांगण, कुठं विहीर नाही किंवा झाड नाही किंवा डाम नाही किंवा काही नाही. आणि मित्रांनो जी गाडीची नोंद आहे ती तुम्हाला ऑनलाईन करण्यात येणार आहे. जी तुम्ही जेवढ्या ऑनलाईन नोंद करशील तेवढं तुम्ही नोंद करू शकता. आणि लॉट्स चिठ्ठ्या पाडून आदल्या दिवशी लॉट्स पाडणार आहे मित्रांनो, आदल्या दिवशी लॉट्स पाडून जी चिठ्ठी तुमची येईल तुम्ही लॉट्स पूर्ण ऐकायचं आहे. आज- आणि जे मैदानात अजिबात नोंद घेणार नाहीत, बघूया काय म्हणतात, मैदानात नोंद नाही घेणार,
मैदानामध्ये नोंद नाही घेतली जाणार. आ, आदल्या दिवशीच लॉट पडणार आहे, त्यामुळं ऑनलाईन आपण नंबर दिलेत त्याच्यावरती ऑनलाईन नोंद करायची आणि संध्याकाळी आम्ही लॉट पडणार.
म्हणजे त्यांना प्रत्येकाला चिठ्ठी पोहोचवणार लॉटची.
लॉटची आपण व्हॉट्सअपवरती चिठ्ठी टाकणारच आहोत ना.
मित्रांनो बघा अजून एकदा जाणून घ्या की मैदाना दिवशी अजिबात कोणाची चिठ्ठी घेतली जाणार नाही आणि कोणा आदल्या दिवशी तुम्हाला लॉट लाईव्ह दिसणार आहे मित्रांनो. आणि सकाळी लवकर साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत मैदान चालू होणार आहे आणि सगळं पब्लिक देखत रिक्सर मैदान पार पडणार आहे. चिठ्ठ्या बिट्ट्या सगळं मित्रांनो रिक्सर आहे. आणि सेमी फायनल तर फायनल कसंच पुन्हा हसते चिठ्ठ्या म्हणजे सगळ्या म्हणजे प्र-
बैलगाडी मालकातर्फे चिठ्ठ्या काढल्या जाणार.
मित्रांनो बघा म्हणजे सगळ्यांना संधी दिली आहे वारुंजी गावामध्ये. मित्रांनो खूप सहकार्य केलं पाहिजे, सगळ्यांनी आलं पाहिजे. अशी कुठल्याही बैल मालकाला गालबोट लागणार नाही आणि कुठल्याही बैल मालकावर अन्याय होणार नाही. आता बैलगाडी संघटना आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे कुठल्याही बैल मालकाला अंदाज राहणार नाही. आणि गाव गा, एक मुद्दा त्यांनी सगळ्या ठेवले की तुमच्या जर गावात त्यांनी कुणाला कॉन्सेप्ट केली असेल आमच्या नावावर ते ते चालवून देणार नाही. गावच्या नावावर अजिबात गाडी चालणार नाही, बरोबर ना?
गावची गावची जी बैल आहेत का नाही त्यांनी सुद्धा स्वतःच्या गावचं नाव नाही टाकायचं. त्यामुळं बाहेरून कोणीतरी सांगायचं तुमच्या नावावर माझी गाडी नोंद करा. गावातल्याच माणसाची गाडी गावच्या नावावर नोंद होणार नाही, पैरकराच्या नावावर नोंद होणार. त्यामुळे ही गाडी कुठली आहे, वारुंजी गावची कुठल्या गटात आहे तीच कळणार नाही.
हा बघा मित्रांनो, असं खरोखर नेम सगळ्यात वेगळा आहे आणि खरोखर सुंदर मैदान पार पडणार आहे. आणि लवकर येण्याचा प्रयत्न करा, का तर जेवढं तुम्ही लवकर इच्छा तेवढं आपल्या मैदान शोभा वाढणार. आणि जेवढ्या गाड्या नोंद होतील लवकर आदल्याशी. आज किती तारीख आहे मित्रांनो? आज सतरा तारीख आहे. आज सतरा राहिले चार दिवस. चार दिवसाच्या आत तुम्ही गाड्या सगळ्यांनी नोंद करा. खरोखर ह्या शोभा वाढवा सगळ्यांनी. अजून काय बदल केला? पाण्याचं नियोजन कसं केलं तुम्ही?
पाण्याचा टँकर सांगितलेला आहे.
सगळ्यांना
हा, पाण्याचा टँकर सांगितलेला आहे.
अँब्युलन्स म्हणजे घर तुम्हाला दवाखान्यात पोच करण्यावर अँब्युलन्स आणलेले आहे. तिथनं पुढे तुमचा फक्त पुढं म्हणजे कसं तुमची जिम्मेदारी तुमची राहणार आहे. असं कोण पब्लिक मध्ये राहत नाही. पण यांनी सांगितलं आहे की जे अँब्युलन्स लागेल किंवा दुखापत कोणाला होईल, फक्त दवाखान्यात पोहोचण्याचा प्रयत्न तिथून त्यांनी करणार आहे. तिथनं पुढे तुमचा तुमचा व्यवहार आहे, काय विषय नाही. आणि मैदान खूप सुंदर आहे मित्रांनो. जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब बटन दाबा आणि इंस्टाग्रामला फॉलो बटन दाबा. धन्यवाद.